एक दिवसीय लाक्षणिक उपोषण धरण्याचं कारण हेच की पंढरपूर न्यायालय इथं आमचे वकील बांधव शेळके साहेब आणि माने साहेब या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला बसण्यामागचा हेतू हाच की वकील संरक्षण कायदा हा पारित झाला पाहिजे. वकील संरक्षण कायदा पारित करण्यामागचे कारण काय, तर वारंवार होणारे वकिलांवर हल्ले. आपण जर आज बघितलं तर डॉक्टरांच्या बाबतीत डॉक्टरांना प्रोटेक्शन कायदा आहे, मग हा वकिलांना का नको? तर वकिलांच्या बाबतीतही हा कायदा पारित व्हावा यासाठी आमच्या पंढरपूर बारचे शेळके साहेब व माने साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आज रोजी आम्ही माढा वकील संघाचे सर्व सिनियर वकील तसेच आम्ही सर्व ज्युनियर वकील सर्वजण आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहे. या ठिकाणी आमची सरकारला एवढीच विनंती आहे की आमचे बांधव उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या जीवाचं कोणतंही बरे वाईट होऊ नये यासाठी आपण लवकरात लवकर त्याची दखल घेऊन आपण त्यांचं उपोषण सोडावं व जो संरक्षण कायद्याची मागणी आहे आमच्या सर्व महाराष्ट्र वकील संघाची, महाराष्ट्र गोवा वकील संघाच्या वतीनं जी मागणी आहे ती शासनाने ती मंजूर करावी एवढी या निमित्ताने मी विनंती करतो. आणि सर्व सोलापूर जिल्ह्यातील तसेच इतर जे सर्व बार आहेत त्या सर्वांना विनंती करतो की आपणही सर्वांनी एक दिवसीय लाक्षणीय उपोषण आपण करावं, जेणेकरून अधिवेशन चालू आहे याची दखल घेऊन सरकारने त्याच्यामध्ये तो आपला जो मसुदा आहे वकील संरक्षण कायद्याचा तो पारित करतील अशी मला खात्री वाटते. सर्वांनी जास्तीत जास्त यामध्ये सहभागी होऊन प्रत्येक वकील संघाने यामध्ये आपल्या आपल्या बारच्या वकील तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी उपोषण करावे एवढं या निमित्ताने बोलतो. माढा वकील संघाचा धन्यवाद.